नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आपल्या सर्वांकडे अशा प्लास्टिक गोण्या असतात, विशेषतः शेतकरी वर्गातील लोकांकडे अशा प्लास्टिक गोण्या भरपूर प्रमाणात असतात. बरीच लोकं काय करतात, अशा गोण्या कामात येत नाहीत म्हणून टाकून देतात. जर तुम्ही सुद्धा असं करत असाल तर असं न करता तुम्ही टाकाऊपासून टिकाऊ अशी सुंदर वस्तू त्यापासून बनवू शकता, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करण्यास विसरू नका. तर इथे बघू शकता, गोणीचा छोटासा तुकडा मी घेतला आहे आणि तुमच्याकडे जो पण कलर अवेलेबल असेल त्या कलरचा एक छोटासा कापड तुम्हाला इथे लागणार आहे. तर बघू शकता, इथे आपण गोणीला स्क्वेअर शेपमध्ये कापून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कोणत्या कोणत्या भागात पोहोचला आहे. तर बघू शकता, इथे आपण गोणीला स्क्वेअर शेपमध्ये कापून घेतला आहे आणि त्याच आकारामध्ये या कापडाला मी इथं कापून घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो पण कलरचा कापड असेल तो तुम्ही इथं घेऊ शकता. तर अशा प्रकारे खाली गोणीचा स्क्वेअर शेप आणि त्यावर स्क्वेअर शेपचा हा रेड कलरचा कापड मी ठेवला आहे आणि आता याला असं चारही साईडनी असं शिवून घेतलं आहे. बघू शकता, खूप सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. शिलाई मशीन जरी तुमच्याकडे नसली तरी हाताने सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी पण इथे हातानेच बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे चारही बाजूने व्यवस्थित सुई धागाच्या मदतीने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी एक फोल्ड करून घ्यायची आहे. कापडाचा भाग आतमध्ये जाईल आणि गोणीचा भाग वरती येईल अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची. बघू शकता, मी इथे व्यवस्थित फोल्ड करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला जो फोल्ड केलेला भाग आहे त्या ठिकाणाला स्केलच्या सहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मार्क करून घ्यायचा आहे. मी इथे काठीचा वापर केला आहे, तुम्ही स्केलचा वापर करू शकता. तर काठीच्या सहाय्याने मी इथं मार्क करून घेत आहे. माप घेऊन दोन्ही साईडचे कोपरे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता, इथं दोन्ही साईड आपले कट करून झाले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला खूप मोटिवेट करत असतो. आता आपल्याला या फोल्ड केलेल्या भागाच्या ज्या दोन बाजू आहेत त्या व्यवस्थितपणे सुई धागाच्या मदतीने शिवून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन्ही साईडने शिवून घेतलं आहे. बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. अगदी सोपं आहे आणि तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आता उरलेले जे कॉर्नर्स आहेत, जे आपण कट करून घेतले होते, ते कॉर्नर्स पण अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. बघू शकता, मी इथं शिवून तयार केलेलं आहे. ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांच्यासाठी तर हे मिनिटाभराचं काम आहे. तर आपला कपाट व्यवस्थित ऑर्गनाईज राहण्यासाठी या ऑर्गनायझरचा आपण कपडे ठेवायसाठी वापर करू शकतो.
आता याला सरळ करून घ्यायचं आहे, म्हणजे जो कापडाचा भाग आहे तो वरती करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे सगळ्या ज्या शिलाया आहेत त्या आतमध्ये जातील. बघू शकता इथं आपलं ऑर्गनायझर तयार झालं आहे. सरळ केल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे. हे तुम्ही कशासाठीही वापरू शकता. जनरली कपडे ठेवायसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. कपाटामध्ये कपडे व्यवस्थित ऑर्गनाइज राहण्यासाठी आपण असे ऑर्गनायझर घरीच तयार करू शकतो. तर गोणी फेकू नका आणि अशीच ऑर्गनायझर तयार करा आणि आपल्या कपाटाला व्यवस्थित असं ऑर्गनाइज ठेवा. मार्केटमध्ये हीच ऑर्गनायझर तुम्हाला खूप महागात मिळतात. तर अशा प्रकारे तुम्ही आपली पैशाची बचत करू शकता. तर इथं आपली टाकाऊपासून टिकाऊ अशी सुंदर वस्तू तयार झाली आहे. आता मी यामध्ये माझ्या बाळाची सगळी कपडे ठेवणार आहे. बघू शकता, दिसायला जरी छोटं असलं तरी यात भरपूर कपडे येतात. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर असेच तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ भरपूर वस्तू बघायला मिळणार आहेत. तर माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बघू शकता इथं मी माझ्या बाळाची सर्व कपडे घातली आहेत, तरी पण थोडी जागा उरलेली आहे. म्हणजे याची कॅपॅसिटी बघू शकता, भरपूर कपडे याच्यात येतात. तुम्ही यापेक्षा मोठेही ऑर्गनायझर बनवू शकता किंवा तुम्हाला हवे तसे ऑर्गनायझर बनवू शकता, जे हवे त्या आकाराचे बनवू शकता. इथं तुम्ही हँडल पण बनवू शकता, पण मला त्याची आवश्यकता वाटली नाही, त्यामुळे मी हँडल काही बनवले नाही. पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही बनवू शकता. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहे तेही मला नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचला आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. आणि हो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन वस्तूसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा.